आळेफाटा या ठिकाणी आपण आहोत.
चर्चा तर अमोल कोल्हेची.
अमोल कोल्हे
साठी आढळराव साहेबांनी दिलेली. अमोल कोल्हे साहेब आजपर्यंत 5 वर्षात एकदाही संतवाडी गावामध्ये आले नाही.
संधी देईल की शिवाजी आढळरावांना?
आढळरावला देणार ना, पहिले आता राष्ट्रवादीत होते त्यांनी.
नाही नाही, यांच्या मनात ते सहमत नाही मी. आढळराव पाटील काय करतो माहिती आहे? निवडून आला तरी गावागावाने कुठं उत्सव असेल, काही असेल तरी आढळराव पाटील ते संपर्कात राहतो.
आढळराव अशी जोरदार होईल.
नाही, जोरदार लढतो, जोरदार.
काय ते बोंबलं तिथे बोंबल देत नाही त्याला. हं? हा बोंबलं तरी तिथं.
आता आढळराव तर ठीक वाटतात तसे बुवा.
आता दोघे सारखे ते जवळजवळ.
नमस्कार, मी संदीप खळे आणि आपण पाहताय वास्तव मराठी. महाराष्ट्राच्या मनात कोण हे जाणून घेण्यासाठी आज आपण आलेलो आहोत शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये. शिरूर लोकसभा मतदारसंघातील आळेफाटा या ठिकाणी आपण आहोत. शिरूर लोकसभा मतदारसंघाची लढत खासदार अमोल कोल्हे विरुद्ध माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्यामध्ये होत असून नक्की ही लढत कशी होणार, सरकारवर येथील नागरिक खुश आहेत. बाजारामध्ये आपण आहोत. आळेफाटा बाजारात आलेल्या शेतकऱ्यांशी आपण चर्चा करणार आहोत, व्यापाऱ्यांशी चर्चा करणार आहोत. नक्की सरकारच्या धोरणाबाबत त्यांचं मत काय आहे, त्यांना काय वाटतंय सरकारबाबत आणि एकंदरीत कारभार कसा आहे सरकारचा आहे याबाबत चर्चा करू. सरकार कसं आहे?
सरकार चांगलं आहे.
सरकारच्या योजना काय भेटल्यात का तुम्हाला?
आम्हाला तर नाही भेटलं अजून काही.
सरकारचा काम कारभार एकंदरीत चांगला कशावरून वाटतं तुम्हाला?
बाकी काय ते लोकांच्या वर चांगले आहेत म्हणून म्हणतोय आम्ही. आम्हाला तर काय भेटलं नाही सरकारचं अजून.
शेतकरी नाराजी व्यक्त करतात. शेतकरी नाराजी व्यक्त करतात.
हा, नाराज होतो.
अमोल कोल्हे का शिवाजी आढळराव कोणासोबत जातील लोक?
तसं आम्हाला काय सांगता नाही बुवा.
चर्चा कोणाची?
चर्चा तर अमोल कोल्हेची.
अमोल कोल्हे. सरकारवर खुश आहात का तुम्ही?
सरकारवर खुश राहिलं काय, बाजार नाही कशाला, काय खुश राहणार?
कशाला बाजार नाही?
कांद्याला नाही, शेतीमालाला कुठं बाजार आहे?
कशामुळे नाही बाजार?
आता ते कशामुळे नाही हे नाही सांगता येत
एक्सपोर्ट बंद आहे, एक्सपोर्ट बंद आहे, एक्सपोर्ट बंद आहे, त्याच्यामुळे शेतीला बाजार कांद्याचे भरपूर भाव पडले. 250 रुपये कांदा एक ना 12-15 द्यावा लागतो.
शेतकऱ्यांनी काय करायला पाहिजे?
शेतकऱ्यांनी काय घरी माल ठेवला पाहिजे, मार्केटमध्ये माल आणायच नाही पाहिजे, मार्केट बंद पाडली पाहिजे.
आणायला अजून शेतकरी त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करू. सरकारच्या धोरणांवर काय सांगाल तुम्ही, चांगली आहेत वाईट आहेत?
सरकारचं धोरण अजिबात चुकीचं चालू आहे सध्या. सध्या हे राजकारण नेत्यांच्या स्वार्थासाठी सगळं राजकारण चालू आहे. हा इकडच्या पक्षात जातो, तो तिकडच्या पक्षात जातो. आढळराव साहेब 15 वर्षे खासदार असताना आज सगळे 15 वर्ष शिवसेनेच्या तिकिटावर आढळराव साहेब निवडून आले आणि आज तिकीट भेटत नाही म्हणून एकनाथ शिंदे साहेबांना सोडून ते राष्ट्रवादीत गेले.
हे स्वतःच्या स्वार्थासाठी चालू आहे. अमोल कोल्हे साहेब आजपर्यंत संतवाडी गावामध्ये आज प्रचार 5 वर्ष खासदार असताना संतवाडी गावामध्ये आजपर्यंत एकदा आलेलं नाही, पण आज प्रचार चालू झालाय, रणधुमाळी चालू आहे.
दोघांवर नाराजी का तुमची?
ह्या दोघांवर नाराजी असं कसं म्हणता येणार नाही, पण आढळराव साहेब आहेत ना, 15 वर्षामध्ये आमच्याकडे आढळराव साहेबांचा निधी आहे. 3 लाख रुपये सभामंडपासाठी आढळराव साहेबांनी दिलेले. अमोल कोल्हे साहेब आजपर्यंत 5 वर्षात एकदाही संतवाडी गावामध्ये आले नाही. ज्यावेळेस इलेक्शनची रणधुमाळी चालू झाली त्यावेळेस एकदा फक्त.
तुमचं मत काय, कोणासोबत गेलं?
आढळराव साहेब.
आढळराव पाटलांचं असं मतदारसंघातलं कोणतं काम आहे का त्याच्याकडे पाहून लोकांनी मतदान केलं पाहिजे?
आढळराव साहेबांनी गाड्याचा प्रश्न असेल, बायपासचा प्रश्न असेल, आढळराव साहेबांनी रेल्वेचा प्रश्न असेल, आढळराव साहेबांनी बायपासचा प्रश्न आढळराव साहेबांच्या कालखंडामध्ये मार्गी लागलेला आहे. ते अमोल साहेब कोल्हे यांच्या काळात.
शेतकरी नाराज आहेत, दुधाला भाव नाही, कांदा निर्यात बंदी आहे, त्यामुळे कांद्याला भाव नाही, त्यामुळे सरकारवर नाराजी व्यक्त केली जाते. त्याचा फटका आढळराव पाटलांना बसेल का?
आढळराव पाटलांना का सत्याचा फटका बसेल?
आढळराव पाटलांना फटका बसेल याचं कारण असं का, कारण का अमोल कोल्हे साहेबांनी 2-3 वेळा संसदेत आवाज उठवला कांद्या प्रश्नावरून. इथं आळे फाट्याला कांद्याची माळ घातली गाळ्यामध्ये, याच्यावर शेतकरी सगळे अमोल कोल्हे साहेबांबरोबर राहणार अशी याची गॅरंटी नाही.
आता तो आपण गायांच्या बाजारामध्ये आहोत. दुधाला काय बाजार आहे?
आता आहे 25-24 रुपये.
काल 1 रुपया कमी झाला.
24-25 रुपये.
काल 1 रुपया कमी.
उद्धव ठाकरे सरकारच्या काळात किती बाजार होता?
उद्धव ठाकरे साहेबांच्या काळात 32 रुपये बाजार.
32, 32,
32-33 रुपये बाजार होता.
35 रुपये होत होता.
35 रुपये. मग आता ह्या सरकारच्या काळात कमी का झाला?
ते नाही सांगता येत, पण आता त्यांनाच पाहिजे विचारा.
त्यांनाच प्रश्न विचारायला पाहिजे साहेब.
आता आपल्यासारखं
आम्ही सर्वसामान्य शेतकरी आहे,
तुम्ही आढळराव पाटलांची बाजू घेतली, आढळराव पाटलांचं काम चांगलं म्हणतात. आता आढळराव पाटील प्रचाराला येतील तेव्हा त्यांना विचारणार का तुम्ही हे दुधाला बाजार का कमी केले सरकार?
विचारणार ना, आम्ही सर्वसामान्य मतदार म्हणून विचारणारच ना.
विचारणार का सरकारने बाजार का कमी केले?
हा, विचारणार ना.
मागच हात धुवून लागले.
हा?
सगळ्या शेतकऱ्यांच्या मागच, सर्वसाधारण माणसाच्या मागच हात धुवून लागलेले आहेत सगळे.
आज तुम्ही सांगा कांद्याला
म्हणजे कसं कोणत्याही पुढे असू, शेतकऱ्यांची बाजू कोणी धरीत नाही, शेतकऱ्यांचं मन कोणी धरीत नाही, कारण संघटना कोणची होत नाही, त्याच्यामुळे त्यांच्या मागे कोणी नाही असा एक समज आहे, सगळ्यांचा समज आहे, त्या उद्देशाने सगळे चालतात.
शेतकरी संघटित होत नाही, त्याचा राजकारणी फायदा घेतात.
हो, राजकारणी सहज सहज फायदा घेतात. शेतकरी संघटना होत नाही, कोणी कोणची बाजू धरीत नाही, बाजूचाही प्रश्न नाही तसा, पण संघटना एक आहे, कुणी रस्ते उतरत नाही शेतकरी, त्याच्यामुळे ना सर्वसाधारण दुधाला भाव आहे, त्याच्यात त्यांचा मार्जिन.
अमोल कोल्हेंनी आळेफाट्यावर आंदोलन केलं होतं शेतकऱ्यांसाठी, संसदेत पण प्रश्न मांडला होता कांदा निर्यात बंदीचा, त्याच्यावर त्यांचं निलंबन झालं होतं. म्हणजे त्यामुळे त्यांना सहानुभूती राहील का आणि शेतकरी त्यांना मतदान करतील?
सहानुभूती राहील म्हणून नाही, असं काही नाही, कारण कसं असतं त्यांचाही थोडा शेतकऱ्यांचा भाव असतो, पण सगळ्या पुढाऱ्यांचा शेतकऱ्यांचं मार्गदर्शन नसतं.
आता लोकसभेचा फड रंगलाय, आढळराव विरुद्ध अमोल कोल्हे हेच लोकांना दिसतंय, बाकी सगळ्या समस्या लोक विसरून गेलेली आहेत.
काय असतं
त्यामुळे मग आता अमोल कोल्हे का आढळराव, शेतकरी कोणासोबत जातील?
हा, जो शेतकऱ्यांसमोर येईल ना त्यालाच देणार.
आता दोनच चेहरे आहेत आपल्या समोर, कोणाला?
आता ते कसं आहे, ज्याच्या त्याच्या मनावर असतं थोडस, जसं दिसल तसं, कारण त्याच्याकडे कसं आहे.
अजून काही शेतकऱ्यांशी बोलायचा प्रयत्न करू. सरकारवर खुश आहात का तुम्ही?
सरकारवर खुश नाही.
का बरं?
काय कोणत्याच मालाला बाजार नाही. हमी भाव म्हणतात बुवा देऊ कधी देत नाही. दुधाचे बाजार गेल्या वर्षी या टायमाला 38 रुपये होते, यंदा ते 25 रुपये आणले. काय ते
हे मधले पैसे जातात कुठं हो?
अहो हेच मधले पुढारी खात्यात आणि काय खात्यात तेव्हा?
कोण खात?
पुढारीच खात्यात मधले नेते मंडळी, ज्यांची साखळीचे ते फक्त दाखवायचं पक्ष आहे.
नेते मंडळींना शेतकरी जाब कधी विचारणार?
अहो शेतकरी एकत्र येत नाही ना, तो प्रॉब्लेम आहे मोठा.
पण निवडणुकीच्या काळात शेतकऱ्यांनी एकी केली आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नावर जर गावागावात प्रचाराला आलेल्या नेत्यांना प्रश्न विचारले तर त्यांना अवघड होईल का?
अहो अवघड नक्कीच होईल, पण शेतकरी असं येत नाही. चार जण येतात, चार जण म्हणतात नाही नाही ते नाही ते आपण त्यांच्या बाजून जाऊ. त्याच्यामुळे शेतकऱ्यांची एकजूट नाही राहिल्यामुळे ते होत नाही तसं.
मग आता आढळराव पाटील सरकारच्या बाजूने उमेदवार आहेत, महायुतीचे उमेदवार आहेत, ते शिवसेनेत होते, राष्ट्रवादीत गेलेत आणि आता ते सरकारच्या बाजूने मतं मागतायत. सरकारच्या विरोधात अमोल कोल्हे आहेत, महाविकास आघाडीचे उमेदवार. तर मग आता शेतकरी अमोल कोल्हेंना पसंती देईल की शिवाजी आढळरावांना?
आढळरावला देणार ना पहिले. आता राष्ट्रवादीत होते, त्यांनी कामं केलेली. अमोल कोल्हे फक्त मालिकेत दिसले, ते कोणत्या गावात गेले नाही, कुठे गेले नाही.
आढळराव काय होतं माहिती आहे का, गावागावात फिरतो, माणसं माणसं येतो. तसं आहे ना अमोल कोल्हे आहेत ना, जसं इलेक्शन आलं ना, इलेक्शन पुरतच फक्त गाव, तरी गावात येत नाही तो.
नाही बा परत.
मग त्याचा तो अभिनेता आहे ना, तो त्याच्या याच्यातच राहतो.
नाही, पण शेतकरी सरकारवर नाराज आहेत आणि सरकारचे प्रतिनिधी म्हणून आढळराव पाटील मत मागतायत, त्याचा फटका बसेल ना त्यांना?
हा नाही, आढळरावचं काय झालं, ह्या पक्षातून त्या पक्षात, त्या पक्षातून त्या पक्षात गेल्यामुळे ना त्याला थोडासा फटका बसणार आहे. परंतु जनमत आहे ना, संपर्कात येतो, जास्त लोकांमध्ये येतो ना, त्याच्यामुळे त्याला बहुतेक हे आहे, चान्स आहे.
अमोल कोल्हेंनी संसदेत प्रश्न मांडलेत, त्याचा काही फायदा होईल का त्यांना?
फायदा एक दृष्टीने होईल, पण एक मला एक म्हणायचं, एक शेतकरी म्हणून सांगतोय मी, आमदार जे आहे ते मंत्री यांनी एक जागा कुठली तरी धरायला पाहिजे होती. आता आढळरावनी काय केलं, राष्ट्रवादी शिवसेना इकडं तिकडं, तुम्हाला अमोल कोल्हेचं तेच झालं. बरं, ज्या वेळेला अमोल कोल्हे निवडून दिले काहीतरी काम करतील म्हणून बुवा त्यांनी हे केलं, पण ते जसे निवडून गेले तसे एकाही शेतकऱ्याला त्यांनी तोंड दाखवलं नाही. आणि आता इलेक्शन आलंय तर आता शेतावर जायचं, जेवायचं, अमोल कोल्हेच नाही, आढळराव यांच्या अशी हे काय करतात, फक्त मतदानापुरते येतात. एकदा आपली मतं घेऊन गेल्याच्या नंतर तुम्हाला तो परत समाजाकडे डुकून सुद्धा बघते ते. कुठले मंत्री असू, कुठले खासदार असू, कुणी असू, आमचं एक वैयक्तिक मत आहे.
आमदार खासदार निवडून गेल्यावर शेतकऱ्यांकडे बघत नाही, भेटत नाही.
बरोबर, बघतेच नाही ना, कोणीच नाही बघते, कोणी आमदार असो किंवा खासदार असो, शेतकऱ्यांना परत दुखून लक्ष देत नाही.
तुम्ही आता आढळराव पाटील येत आहेत असं सांगितलं तुम्ही, आणि मग यांच्या म्हणण्याची कसं काय सहमत आहे?
नाही नाही, यांच्या मनात ते सहमत नाही मी.
आढळराव पाटील काय करतो माहिती आहे? निवडून आला तरी गावागावाने कुठं उत्सव असेल काही असेल तरी आढळराव पाटील ते संपर्कात राहतो.
आढळराव पाटलांनी जी कामं केलीत ती अशी कोणती आहेत त्या परिसरातली कामं की ज्याच्याकडे पाहून लोकांनी मतदान केलं पाहिजे?
आढळराव पाटलांनी ना, नाही नाही, आढळराव पाटील जे काम केलेत ना, अष्टविनायक रोड अख्खा केलाय आढळराव पाटील जे काम आहे, आढळराव पाटील भरपूर कामं झालेत त्याच्याकडे पाहून आढळराव जर निवडून दिलं तर देऊ शकतो, आढळराव येऊ शकतो.
शरद पवार, उद्धव ठाकरे यांना सहानुभूती आहे, त्याचा फायदा अमोल कोल्हेंना होईल का?
आता शरद पवार, उद्धव ठाकरे सहानुभूती, आता लोक सहानुभूती बघतीच नाही हो. आता काय झालं माहिती का, स्थानिक राजकारणाला कोणी विचारायला मागती नाही.
राजकारणा विचारा मागत नाही. अजून काही नागरिकांशी बोलू. सरकारवर खुश आहात का तुम्ही?
हा,
सरकारवर खुश आहात का?
म्हणजे शिंदे सरकार तर खुश नाहीच आहे,
नाही. मोदी सरकारवर का बरं?
मोदी होतं बिलकुलच नाही. नाही नाही, काय झालंय, जसं भाजपाचं सरकार आले तसं बुवा आपल्या महाराष्ट्रामध्ये स्थिर सरकार कुठे?
स्थिर सरकार नाही, त्यामुळे काय तोटा होते?
तोटा आहे ना, सर्वसामान्य जनतेचा तोटाच आहे. सर्वसामान्य
स्थिर सरकार आहेच ना आता, काय एवढं बहुमत आहे.
नाही नाही, बहुमत असून फायदा नाही हो. काय होतं माहितीये का, आजच्या पिढीला आहे ना, आजच्या घडीला अशी गंमत आहे का, शेतकऱ्याच्या कांद्याला बाजार नाही, दुधाला बाजार नाही, शेतकऱ्यांनी करायचे काय? बरं, आढळराव साहेब आहेत, ते चांगले धडाडीचे कार्यकर्ते आहेत, कोल्हे साहेब तर त्यांच्यापेक्षा भारी आहेत. पण आता ह्या दोघांमध्ये टफ फाईट, आता बघू आता काय होईल ते.
आळेफाटा परिसर कोणासोबत जाईल आणि जुन्नर तालुका अमोल कोल्हेंचा तालुका म्हणून ओळखला जातो, तर मग अमोल कोल्हेंना त्यांच्या तालुक्यात फायदा होईल का?
फायदा जरूर फायदा होईल, नक्की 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 फायदा होणार.
अमोल कोल्हे आणि शिवाजी आढळराव पाटील यांची लढत एकतर्फी होईल का अशी जोरदार होईल?
नाही, जोरदार लढत होईल, जोरदार जोरदार.
पण अतुल बेनके, आशाताई बुचके, शरद सोनवणे हे सगळे एकत्र आहेत, तिन्ही नेते. ते तिन्ही नेते अमोल कोल्हेंच्या विरोधात प्रचार करतायत, त्यामुळं त्यांना मतं मिळवणं अवघड जाईल ना?
नाही, तालुका वाईज आहे ना, त्यांनी सर्व म्हणजे सर्वांना धरूनच काम केलं पाहिजे, तालुका वाईज आहे. आणि आपलं
नाही नाही, आता महायुतीकडून शरद सोनवणे महायुतीमध्ये आहेत, अतुल बेनके महायुतीमध्ये आहेत आणि आशाताई बुचके पण आहेत. म्हणजे जे तीन महत्वाचे जे नेते आहेत जुन्नर तालुक्यातले, ते तिन्ही पण एकाच पार्टीत आहेत आणि ते अमोल कोल्हेच्या विरोधात प्रचार करतायत, त्याचा तोटा अमोल कोल्हेंना होईल का?
नाही, आता ते म्हणजे मतदार राजाच काय करील ते.
म्हणजे मतदार यांचा ऐकणार नाही,
हा हा, मतदार त्यांच्या त्यांच्या मनातून ते व्यक्त करते.
मतदार व्यक्त करते. अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू आपण, नक्की काय समस्या आहेत त्या जाणून घेण्याचा प्रयत्न करू. तुमचं गाव कुठलं?
पिंपरी
पिंपरी पेंढार. काय व्यवसाय तुमचा?
शेती.
शेतीमध्ये काय सध्या?
शेतीमध्ये काय नाही सध्या आता.
काय नाही. दूध आहे का?
दूध आहे.
दुधाला किती बाजार आहे?
दुधाला आहे बस 22-24 रुपये.
एवढा कमी परवडतं का? एवढा कमी भावात?
नाही परवडत, नाही परवडत, काय करायचं?
मग आता जे दूध आहे ते उत्पादन करायला परवडत नाही, मग तोट्यात व्यवसाय करायचा का?
व्यवसाय बंद करायच्या याच्यावर आलेलो आहे आता.
का बरं दुधाला एवढी बाजार का कमी झाली?
आता कशा काय झालं आता या सरकारने काय केले काय सांगता येईल? जर सरकारच जर त्यांची त्यांनाच पोट भरता येईल तर आपल्याला काय भेटायचं बाबा?
उद्धव ठाकरे सरकारच्या काळात काय बाजार होता?
तर चांगले जवळ चौथी 35-36 रुपये बाजार होते जवळ.
मग आता शिंदे सरकारमध्ये
40-40.
40 रुपयाच्या आसपास बाजार.
शिंदे सरकारमध्ये का बरं कमी झाला असेल बाजार?
आता काय झालं आता ते त्यांचे ते घोटाळे हे कराय करता गेले इकडचे, यांनी मारायची उडी तिकडे, त्यांनी मारायची उडी तिकडे, शेतकरी मेला. शेतकरी
आता निवडणूक आली, आता परत हे पुढारी येतील तुमच्याकडे मतं मागायला.
हा, येते ना.
अमोल कोल्हे उभे आहेत, त्यांच्या विरोधात शिवाजी आढळराव पाटील आहेत. आता हे गावागावात येतील, शेतकऱ्यांना मतं मागतील, तेव्हा मग त्यावेळेस मग त्यांना जाब विचारायला पाहिजे का शेतकऱ्याच्या मालाला बाजार का नाही?
विचारायला पाहिजे ना, विचारायला पाहिजे ना. आज कांदा बाहेर काय मागायचे, इथून यांना कांदा निर्यात फक्त करता येईल. कांद्यावर जर शेतकरी झोपवलेच कुठला, म्हणजे आता शेतकरी कुठल्या याच्यामध्ये जिवंत ठेवलाय नाही त्या सरकारने, सांगा. हा
म्हणजे सरकारवर जी नाराजी आहे, त्याचा फटका या निवडणुकीत बसेल का सरकार?
लय बस बस पाहिजे. आणि मोदी सरकार तर नाही यायला आलं पाहिजे, त्यांनी वाटलं गेलं शेतकऱ्यांचं.
आता
बिकायला लावली शेतकरी बिकायला.
आढळराव पाटलांबरोबर जातील लोक का मग अमोल कोल्हेंबरोबर?
अमोल कोल्हे बरोबर जातील. काय ते बोंबलत तिथे बोंबलता येत नाही त्याला. हा बोंबलत तरी तिथं.
म्हणजे अमोल कोल्हेंना पसंती देतील शेतकरी, अमोल कोल्हेंना पसंती देतील असं यांचं मत आहे. सरकारवर खुश आहात का तुम्ही? तुम्हाला काय वाटतं सरकारची धोरणं कशी आहेत?
यांचं सांगा.
सरकारची धोरणं कशी आहेत?
कशा संदर्भात?
केंद्र सरकार, राज्य सरकार, सर्वसामान्यांसाठी, शेतकऱ्यांसाठी, देशाच्या विकासासाठी.
सरकारने आता शेतकऱ्यांकडे लक्षच नाही खरं पाहिलं तर. शेतकरी अक्षरशः कष्ट करून अगदी कष्ट मातीत जातात असं वाटतंय. आता दुधाला पण बाजारभाव नाही आहेत. आज 25 आणि 26 रुपये म्हणजे अक्षरशः खाद्याचे सुद्धा फिटत नाहीयेत. मोलमजुरीने गेले तरी परवडन असं वाटतं शेतकऱ्यांना.
निवडणुकीलाच पुढारी येतात, निवडणूक गेली का पुढारी परत येत नाहीत. आता परत निवडणूक येत, परत पुढारी येतील, तर मग शेतकऱ्यांनी यांना मतदान केलं पाहिजे का आणि यांना जाब विचारला पाहिजे का?
शेतकऱ्यांना आता मतदान करणं गरजेचं आहे. मतदान न करून काय उपयोग नाही. असं कोणाला तरी आपल्याला दिलंच पाहिजे निवडून. पण एकदा निवडून दिलं की परत 5 वर्ष त्याला लक्ष देत नाही. पण आता जो ज्याची कॅपॅसिटी चांगली बुवा तो निवडून या या दोघात.
कोणाची कॅपॅसिटी, आढळराव पाटलांची का अमोल कोल्हेंची?
आता आढळराव तर ठीक वाटतात तसे बुवा.
का बरं आढळराव?
आढळराव आता आहेत आपल्या ज्या वार्डामध्ये किंवा फिरतातच, लक्ष त्यांचं जास्त.
अमोल कोल्हे का नको?
ते गेलेत निवडून तर इकडे लक्षच दिलं नाही त्यांनी. गेले 5 वर्षामध्ये कधीतरी दिसायचे, नाही तर दिसत पण नव्हते.
तुम्ही सरकार विरोधात नाराजी व्यक्त करतायत, परंतु सरकारच्याच प्रतिनिधीला तुम्ही पसंती देताय, हे असं का बरं?
काय काय
सरकारच्याच बाजूचे उमेदवार जे आहेत आढळराव पाटील यांनाच पसंती देताय आणि दुसऱ्या बाजूला तुम्ही सरकारच्या विरोधात नाराजी व्यक्त करतायत, मग असं तुमचं दोन मतं का?
नाही, असं काय नाहीये बरं का, सरकारच्या विरोधात असं काय नाहीये. पण आपल्या स्थानिक लेवलवरती त्यांनी बुवा व्यवस्थित काम केलं पाहिजे ना. जो आपण निवडून देतोय समजा, तर आपल्याकडे लक्ष दिलं पाहिजे ना. जे स्थानिक जे आहेत आपले
खासदारांनी काय कामं करायला पाहिजे?
बुवा, खासदारांनी वरच्या लेवल पासूनही काम केले पाहिजे, पण बुवा लक्ष पाहिजे बुवा.
काय कामं केली पाहिजे?
साधारण बुवा आता रस्ते वगैरे कुठं काय झाले काय बुवा रस्त्यांवर.
आमदारांनी काय कामं केली पाहिजे?
आमदार पण तेच, ते खासदारांनी आमदारांनी बुवा एकत्रच काम केले पाहिजे बुवा, असं संगनमताने असं.
अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू आपण.
काय वाटतं?
नाही नाही नाही, मला नाही बोलता येत.
गाव कोणतं आहे तुमचं गाव?
राजुरे.
राजुरी. निवडणूक लागली माहितीये का?
हो.
अमोल कोल्हे का आढळराव पाटील कोणासोबत गेलं पाहिजे?
आमचे सोयरे आहेत अमोल कोल्हे. अमोल कोल्हे.
का बरं अमोल कोल्हे?
हाय आमचे भाऊबंदे म्हणून.
यांनी नाराजी व्यक्त केली.
करू दे, ते आमचे जोडीदार आहेत.
अमोल कोल्हे का आढळराव पाटील कोणासोबत?
अमोल कोल्हे. अमोल कोल्हे.
का बरं अमोल कोल्हे?
बरं, एकदा चान्स देऊ ना परत. नाही,
परत एकदा चान्स द्यायचा. अमोल कोल्हे का आढळराव पाटील कोणासोबत गेलं पाहिजे?
अमोल कोल्हे.
का बरं?
आमच्या जवळचे त्याच्यामुळे.
जवळचे म्हणून. कामाचं काय देणं घेणं नाही?
काम पण आहेत ना.
आहेत ना काम? काय काम आहेत?
आहेत आता झालेली काम आमची.
हे तुम्ही ऐकलं का? काय म्हणतात अमोल कोल्हे, काय म्हणतात आढळराव पाटील? तर कसं राहील बरं वातावरण या परिसरात?
या परिसरात वातावरण अमोल कोल्हे.
अमोल कोल्हेच राहील. अमोल कोल्हेंनाच वातावरण राहील. शेतकरी काही जरी व्यक्त करत असले तर अमोल कोल्हेंच्या सोबत जातील असं बोललं जातंय. अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू. गाव कुठलं आहे?
उतूर उतूर.
कशासाठी आले होते बाजारात?
गाय घेण्यासाठी.
काय बाजार आहे का चांगल्या गायांना?
नाही, चांगलं गायला बाजार कमीच आहे.
कमीच आहेत का? दुधाला बाजार आहे का?
दुधाला नाही बाजार, दुधाला बाजार 2 रुपये उलटे आता कमी झाले.
का बरं कमी झाले?
काय माहिती आता. दूध जास्त झालं म्हणतात.
सरकार शेतकऱ्यांकडे लक्ष देत नाही का?
नाही नाही, आता बाजारच कुठे?
आता शेतकऱ्याला परवडतं का दूध विकायला?
नाही ना, नाही ना परवडत.
शेतकऱ्याचं दूध 22-23 रुपयांनी जातं आणि दुधाची पिशवी 60 रुपयाला भेटते. या असं मधली तफावत का बरं?
काय माहिती आता मध्ये खाणारे मोकार झाले, साखळी पद्धत झाली.
कोण खाते मध्ये?
मध्ये तुम्हाला सांगतो, हे मधले लोकच खातात ना. डेअरी बसून पुढे गेल्यानंतर ते, त्याच्या पुढचे गेल्यानंतर ते.
राजकारणी लोकांचा काय सहभाग काय घ्यायचा?
राजकारणी लोकांचा नक्की 100% सहभाग आहे. राजकारणी लोकांनी एवढे बाजार कसे पाडले एकदम.
दुधाचा बाजार पडते पण दुधाची पिशवी कमी होत नाही.
दुधाची पिशवी कमी होत नाही. आजही 60, 70 आणि 80 रुपये दुधाची पिशवी आहे लिटरला.
हे सरकारच्या लक्षात आणून द्यायला पाहिजे.
हा, सरकारच्या लक्षात आणून द्यायला पाहिजे.
कोण आणून देईल सरकारच्या लक्षात? अमोल कोल्हे आणून देतील का शिवाजी आढळराव पाटील आणून देतील?
आता दोघे सारखे ते जवळजवळ बहुतेक अमोल कोल्हे लक्षात आणून दिला असा अंदाज आहे.
शेतकरी जातील का अमोल कोल्हेंबरोबर?
जाणार 100%.
आढळराव बरोबर का नाही जाणार?
आढळराव बरोबर जातात, जो भाग घेईल तो त्याच्याबरोबर जाणारच ना शेतकरी. याच्यावर घ्या दूध.
नाही, पण अमोल कोल्हे का आढळराव पाटील कोणाबरोबर शेतकरी जाणार?
मला वाटते आज अमोल कोल्हे मध्ये एकदा विषय मांडलेला होता, त्याच्यामुळे अमोल कोल्हे काहीतरी करेल याच्यात.
अमोल कोल्हे काही करतील. अजून काही लोकांशी बोलूया. अमोल कोल्हेंना पसंती दिली यांनी.
20 रुपयामध्ये 9 कॉरिडॉर पाकेट.
गाव कुठलं आहे बाबा?
गाव इथलं ते गाव.
निवडणूक लागली माहिती आहे का?
माहिती आहे ना.
आढळराव विरुद्ध अमोल कोल्हे, शरद पवार विरुद्ध अजित पवार अशीच लढत आहे.
आहे ना. हा.
कोणासोबत जातील लोक या भागातली?
या भागातले लोक जातील आपले कोल्हे साहेबांबरोबर.
का बरं?
चांगला माणूस आहे, होत करू हे.
आढळराव पाटलांना परत संधी नाही देणार का?
देण्यासारखे वाय वाटत नाही, कारण इकडे जोर चांगला दिसतो या भागात.
कोणाच जोर आहे?
आपल्या कोल्हे साहेबांचा.
अमोल कोल्हेंचा. अमोल कोल्हेंची काही कामं माहिती आहेत का तुम्हाला?
कामाची नाही आयडिया, पण होत करू ना, 5च वर्ष झाले आता तो कुठली कामं जमा करणार वाटतोय.
होतकरू म्हणून संधी द्यायला पाहिजे.
मग होत करू म्हणजे बोलायचं का ते थोडं छत्रपती काहीतरी आहे ना त्यांच्या पाठीमागं.
आपण आळे फाट्यामध्ये होतो आणि येथील नागरिकांशी चर्चा केली. अमोल कोल्हे की शिवाजी आढळराव पाटील, नक्की कोणाला पसंती देणार याचा आपण कल घेतला. व्हिडिओ जर्नलिस्ट राजू देवडेसह संदीप खळे, आळेफाटा, जुन्नर.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. वास्तव मराठी.